हाय नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. का भावा बहिणींना आता जीवली या. किती वाजल्या
चार तीन वाजले तीन वाजले असते.
किती वाजल्या जेवायला? काय जेवण केलं आणि बसली आता जरा उलसा का आराम करावा म्हणलं. जम्पर शिवलं. नवरा काय खातोय पितोय आणि आईशी आरामात जाऊन आहे ना मशनीला राखान बसतोय. आता नवऱ्याचं काय झालंय भावा बहिणीनो, ना माणसात काढायचं ना जित्राबात काढायचं, अशी गंमत झालेली आहे. गरज मला आहे परपंचाची असं झालंय आता. फक्त मी गर मला गरज आहे म्हणल्यावर मीच परपंच करायचा, नवऱ्याने टेन्शन घ्यायचं नाही. मी बडबड करायचं बी काहीतरी कारण असतंय भाऊ बहिणीनो, का माहितीये का? मी बोलायला लागल्याशिवाय नवरा आहे ना कुठं चार पैशाचं काम बघून हलतच नाही, असं आहे बघा. आणि कसं आहे आता आपण नवीन बिझनेस चालू केलाय, त्या बिझनेसला सुद्धा स्वतः हातपाय हलवना झालाय. माझ्या जीवावर बसलाय, कवा मी करल आणि कवा मी देईल असं. माझं म्हणणं आहे की नवऱ्याने त्याला बिझनेस दिलाय ना खोलून, त्याचा बिझनेस त्यांनी स्वतः हँडल करावा असं माझं म्हणणं आहे. मग आता तुम्ही सांगा, ही माझ्याच हातावर हात धरून बसलाय म्हणजे माझ्याच विश्वासावर बसलाय की जेव्हा मी करल तेव्हाच ह्याचा बिझनेस चालायचा नवऱ्याचा. कुठवर चालणार हे असं, कुठवर चालणार? शिलाई मशीनचं काम चालू आहे माझं. हो का जम्पर कापायचे आता मला तिथं खाली ठेवलेलं दिसतात का जम्पर? <clears throat> सकाळ धरणं साड्यांना पिको केलं, फॉल केलं, हा हिथं जम्पर अजून कापायचं आहे तर ही दिसतात का? म्हणजे मी आहे ना वैतागून गेली आणि एकटी आख्या घरादाराचा भार माझ्या एकटीवर आहे. ह्यांना नवऱ्याला म्हणणाऱ्याला तर काय फरक पडत नाही, किती कर आणि किती बोल मला फरक पडत नाही. मला फक्त खायला असलं ना बास. आणि जर केलं तर मी बाहेरच काम करीन, वजी उचलायचं नाही तर मग असं काय करायचं म्हणल्यावर तुला करावं लागल असं नवऱ्याने तर निश्चय करूनच ठेवलेला आहे. त्यात काय वा सांगायचा वादच नाही. तुम्ही बघताय आता बोलाय गेलं की मग <clears throat> कालवा करून मोकळा होणार, अशी गंमत आहे. खातोय पितोय जाऊन माझ्या तिथं हे केलेलं आहे बघ, ती बसायला उठायला केलेलं आहे बघा. त्याच्यावर निवांत जाऊन झोपतो, खायचं प्यायचं निवांत जाऊन झोपायचं बस. एवढं काम आता चालू झालेलं आहे. हा अजून मसाल्याचं मसाल्याचं आता तू बनव मसाला असं म्हणणं आहे की तू केलं तरच मी करीन. मग असं नवऱ्याचं काम आहे. आता मसाल्याचा व्यवसाय काय बंद नाही आपला भाऊ बहिणीनो, मसाल्याचा व्यवसाय चालूच आहे, पण नवऱ्याच्या वर एकट्यावर टाकलाय बाहेर. मला बघायचंय की नवरा किती करतोय ते. नवऱ्याला बिझनेस चालू करून दिला म्हणजे नवरा किती त्या बिझनेसला झटतोय ही बघायचंय मला. म्हणून मी आहे ना डोकं जरा साईडला काढून घेतलंय, <clears throat> कारण की मी हे काम करून बी वैतागून गेली. कोणचं हे काय ही शिलाई मशीनचं, शिलाई मशीनीची काम आहे तर मला हा जीवाला झोप नाही व्यवस्थित. हा पोरीला बोलाय, पोरी बी आहे ना बापाची लय साईड घेते त्या. ना तर काल ह्या पोरीला दवाखान्यात आणली. कुणी पैसा दिला तेव्हा तुला दवाखान्यात नेलं? हा हा मोठ्याने बोल की जरा मोठ्याने. हा दोन दिवस होती का झोपून घरात? हा दोन दिवस झोपून होती, पण दवाखान्यात बापाचा तर धडा नाही की आपण काहीतरी करून की करावं, दवाखान्यात लेकरू न्यावं. नाही, सगळं बायकोच्या जीवावर आहे. आमचा परपंच सगळा बायकोच्या जीवावर आहे. बायकोने केला तरच परपंच, नाही तर ते गेल्या घोड्याच्या नाही तर गाढवाच्या बुडात परपंच. बायकोने केला तरच परपंच. अशी झाली गंमत. मग आता सांगा तुम्ही काय करायचं, बायकोने काय करायचं कुठवर करायचं? हा चार दिवस बोलीन. कुणाचा फोन येतोय काय नाही, आपलं ही येत आहे, थांबा कुणाचं तरी येत आहे पण नंतर मी बघन. तर भाऊ बहिणीनं कसं आहे माहितीये का, हो का मला काय म्हणायचंय, संसार ही दोघाचा आहे. एकटा माणूस कुठवर हँडल करणार आहे, एकटा माणूस कुठवर वडवड करणार आहे, ही आपल्या नवऱ्याला बी कळायला पाहिजे. मी बडबड करती, आता काय लोक म्हणतात ती पुणीला फक्त पैसा पाहिजे पैसा पाहिजे, पैशाच्या माणसाची किंमत नाही पुणेला, फक्त पैसा पाहिजे, पैसे पैशाच्या माग पळती पुणे. अगं बायानो माणसाची किंमत कशी नाही म्हणता तुम्ही? अगं पण माणसाची किंमत मी करती, पण माणूस बी आहे ना आईत खावा असलं तर काय करणार सांगा बरं. आणि राहिली गोष्ट तर पैसा महत्वाचा आहे जीवन चालवायला, सगळ्या गोष्टी चालवायला ह्यो पैसा लागतो या. बिगर पैशाचं माणसं नाही चालवत. माणसं चालवत असती तर पैसा कमवा एवढा त्रासच घ्यावा लागला नसता, बरोबर आहे का नाही? मग आता तुम्ही सांगा भावा बहिणीनं, मी काय चुकीचं बोलते का? माझं काय म्हणणं आहे, माझं एवढंच म्हणणं आहे, मी नवऱ्याला दोन शब्द बोलत असेल तर त्याच्या हिता गुजाचच बोलते. माझं काय म्हणणं आहे हो का, दोन मशनी घेतल्या ते मान्य आहे मला, गिरण घेतली, मिरची कांड्यात घेतलंय, आता आपला केलेला आहे नवीन व्यवसाय. व्यवसाय कुठला बी कसं आहे, ह्यानी हिमतीनं केला तर व्यवसायात आपण प्रगती करू शकतो, असं असतंय ते. आपण नॉनस्टॉप व्यवसाय कोणता बी करायचा. जर तुम्हाला तसं तर त्याला नवऱ्याला तर व्यवसाय तर कोणचं त्याच्या अक्कल अकलीत बसत बी नाही, तर व्यवसायाला त्याला आहे ना माणूस लागतं. म्हणजे आता मलाच तिथं थांबावं लागत तेव्हा त्याचा व्यवसाय चालल, नाही तर काही नाही. आणि व्यवसाय करायला साठी स्वतःची हिंमत महत्वाची आहे.
असं आहे. आता तुम्हाला सांगती, तसा ती करायला काम धंदा करतो नवरा असं नाही मी म्हणत, पण सगळं ती तुम्हाला सांगती आता ऍड्रेस आलेला ऍड्रेस लिहून घ्यायचं, त्या बी ती बी मीच लिहून घ्यायचं, मसाला पॅकिंग करायचं ती बी वजन करून मॅच पॅकिंग करायचं. हे नुसतं ती दाबाय राहील मशीन, कुरिअर पाठवायला जातं बाय तेवढं, बाकी दुसरं काय नाही. आणि त्याच्यात तुम्हाला सांगती जर बोलाय गेलं की मग जास्त टांगाय नाही तर आपण जर गेलो ना अहो असं करा तसं, तूच लय शहाणी आहे का आणि आम्ही काय येडा आहे का? एवढा शहाणा असता आणि एवढा हुशार असता तर मला एवढं जीव तोडावा लागला असता सांगा आता तुम्ही. हा मला काय म्हणायचंय हो का, संसार ही दोघाच आहे, दोघांनी एकमेकाला साथ दिली तर संसार सुरळीत चालतो. आणि हे प्रत्येक नवरा बायकोने केलं पाहिजे. नवऱ्याने बायकोला समजून घेतलं पाहिजे, बायकोने नवऱ्याला समजून घेतलं पाहिजे. नवरा काम करतोय म्हणून बायकोने त्याच्या जीवावर हजामजा करायची नाही, आणि बायको काम करते म्हणून नवऱ्याने तिच्या जीवावर हजामजा करायची नाही. दोघांनी कष्ट केलं तर त्यांच्या लेकरा बाळांचं भविष्य आणि त्यांचं चालू जीवन एकदम मस्त आणि मजेत चालणार. आणि जर एकचा जर माणसाचा जीव घेत असेल ना, बायको नवऱ्याचा नवरा बायकोचा, तर त्या लेकरांचं भविष्य नाही घडत व्यवस्थित. का तर आहे ना, बायकोला वाटतं ह्यो माझ्या जीवावर खातून, नवऱ्याला वाटतं ही माझ्या जीवावर खाती आणि मी हिला सगळं पुरवतोय. मग आता तुम्ही सांगा भाऊ बहिणीनं, दोघांनी एकमेकाला साथ दिली पाहिजे का नाही दिली पाहिजे? संसाराचा गाडा वडायचा म्हणलं तर ते सोपं आहे का? आ सोपं आहे का म्हणायचं आणि बोलायचं इतकं सोपं आहे का? आता हे चार दोन बायका जे कमेंट करते त्या, पुणेला लय पैसा लागतो, पैसा महत्वाचा आहे, पैसा महत्वाचा आहे दाजी, पुणे पुणेला लय नुसता पैसा महत्वाचा आहे, बाकी पुणेला तर घेणं देणं नाही. अगं बायानो, पुणेला पैसा महत्वाचा आहे तुम्ही म्हणताय ना, पैसा असला तरच संसार चालणार आहे ना. बघ बरं, जर जिथं पैसा लागत नसला कुठं तर काय करायचंय मला पैशाचं मग? पण अडचण आल्यावर मी बोलणार ना. कुठं आज घरात काय नसलं की पुरीने यायचं माझ्याकडे किविलवाने तोंड करून, शाळेला काय लागलं की पुरीने यायचं किविलवाने तोंड करून माझ्याकडं, लिया नेसायला काय लागलं की पुरीने किविलवाने तोंड करून माझ्याकडे यायचं. आणि मी तरी कुठवर कुणाच्या कुणाला म्हणून पुरवणार आहे? खाण्यापिण्यापासून, लेण्या नेण्यापासून, लेण्या नेसण्यापासून, परत ह्यांच्या नवऱ्याला सुद्धा कपडा आम्हालाच घ्यावा लागते ती. म्हणजे ह्याच्यावरूनच विचार करायचा ना. हा मला आहे ना इतका राग येतो भाऊ बहिणीनं, काय काय टायमाला नवऱ्याचा लय राग येतो, पण तेवढ्यातले तेवढ्यात मी कंट्रोल करते स्वतःला. मी जर म्हणलं जास्त ही केलं ना तर उगा आहे ना लेकरा बाळांचं नुकसान नको व्हायला, त्याच्यामुळे मी आहे ना स्वतःला हे करते.
वैतागून घातलाय. अहो तीन तीन वाजता जेवायला जेव म्हणजे जेवते मी तीन तीन वाजता. परत मला असं वाटतं की बाबा आता दवाखान्याचं ट्रीटमेंट कसं बसं पूर्ण केलंय, परत जर रक्त कमी झालं तर परत आपल्याला आहे का नाही दवाखान्याचं, परत ती कुटाणा इंजेक्शन घेऊ घेऊ एक तर माझी खुब्याची चाळण झाली, गोळ्या खाती, रक्ताच्या गोळ्या आहेत, पिशवीच्या गोळ्या आहेत, गोळ्या खाती या हा, आणि त्याच्यात ही टेन्शन नवऱ्याचं असं डोक्यात. मग सांगा आता तुम्ही करावं तर काय करावं. आणि माझं बोलणं जर आहे ना ही असतंय कडक आहे म्हणून लोकांना वाटतं की बाबा नवऱ्याला पार हिने ही केलाय, नवऱ्याच्या मागं हात धुवून लागते, पार नवऱ्याला गाळून टाकला हिने, दम देऊ देऊ दम देऊ देऊ असं माणसाला वाटतं. पण कसं असतं भाऊ बहिणीनं, जे जे त्याच्या घरच्या कहाण्या ज्याला त्याला माहिती असते त्या. आणि कसं असतं नवऱ्याने बी आहे ना बायकोला समजून घेतलं पाहिजे की बाबा बायको आपली एकटी कुठवर आणि काय काय करणार आहे, आपला बी काहीतरी तिला हातभार लागला पाहिजे. लेकरा बाळांचं शिक्षण चालू आहे, पोरींला काय म्हण लागत नाही, जी पाहिजे जी गोष्ट लागल ती तर आणून द्यावीच लागते ना. मग आपणच जर लेकरांचा ह्याचा काय हाय काय नाही जर बघत नसलं तर ती बाई, आणि खरंच बाई माझं तर नशीब भावा बहिणीनो कसं आहे माहितीये का, काय बघून ह्या नवऱ्याचा परपंच मी करत बसली ती माझी मलाच माहिती बाय. जगात अशा म्हणजे काय काय बायका कशा स्वतःचा विचार करून जगते तसंच जगायला पाहिजे होतं मी. ही माझी मूर्ख चुकी आहे, मूर्ख गाढव चूक असं मी म्हणते. ही गाढवाची चूक आहे ना, ही आता भोगायची आली आहे, गाढवा चुका. जी बाया निगुतीनं नवऱ्याचा परपंच करते ना तिला कधी आहे ना किंमत नसती, तिला किंमत देत नाही माणूस. जी आहे ना ह्यानी आच असती, ज्या बायकोला नवऱ्याच्या संसाराची आच असती ना, नवऱ्याचा संसार एकदम बारकावाने करते ना, त्या बाईला किंमत देत नाही. तर नवर नवर केलेलं त्या बायाचं आहे ना, तुम्हाला सांगते किती केलं तर किती काय करा देणे, तिचा हात कोरडाच निघतो कुणासाठी. आणि त्या नवऱ्याच्या गणगोतांसाठी जरी केलं ना तरी त्यांना ती तर नुसती घेऊ पासऱ्या बोड्याचीच असते ती, खरं सांगते तुम्हाला. तर असं आहे बघा भाऊ बहिणीनं, त्याच्यामुळं कसं आहे नवऱ्याला किती बोललं तरी नवऱ्याला काय फरक पडाना झालाय. आणि कुठवर बोलू तरी असं वाटतंय, म्हणजे आता बोलत नाही मी जास्त, कारण की माझ्या डोक्यावर ताण येतो म्हणून मी कमी केलंय बोलायचं. पण एक एक दिवस राग आल्यावर जरा होतंय. आता काल दोघाचं धराधरी चालू चालली होती, मी व्हिडिओ काढायच्या आधीच झाली बघा.
हाणायला मला धावतोय नवरा. त्याला वाटतंय की मागच्या सारखीच माझा मार खाते काय ना. आता पहिली खायची बाय भाऊ बहिणीनं मार, तेव्हा होते लेकरं बाळ बारीक. आता कवर म्हातारी झाली तरी एक यास पिकलं तरी नवऱ्याचाच मार खात बसू का? म्हणजे ह्याला गोड वाटेल नवऱ्या म्हणणाराला. हा म्हातारी झाले तरी नवऱ्याचा मार खात बसते, म्हणजे नवऱ्याला गुलगुलीत वाटेल की खरंच माई बायको माझा मार खाती या, असं वाटेल नवऱ्याला, हाय का नाही? बरोबर. आणि तुम्हाला सांगते माझी मानपाट एक होती, मानपाट त्या झंपराचं तीन कुटाना मला आहे ना नको नको होतंय भाऊ बहिणीनं. पण कावा ह्या नवऱ्या म्हणणाराला समजायचं, ह्याला अक्कल पण कशी नाही येत कोणास ठाव. आपल्या लेकी बाळांचं शिक्षण चालू आहे, त्यांची लग्न यावं करायचे, अजिबात त्याला कसल्याच गोष्टीचा फरक नाही म्हणून पडत. कशी जिंदगी माझी नशीब बाई खरंच. त्याला काय बोलावं, बोलायला राहिलंच नाही काय. चला भाऊ बहिणीनं बाय करते आता. ती का ठेवलंय का बाय? उचल ना ती ताट.
शिवने जेवत होती तिथं.
मग झालं असेल तिचं जेवण.
आताच उठली ती.